ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कौन बाई थी? कितनी बाई थी?
बोल, अच्छे से बोल.
कितनी बाई थी? हाँ?
बोल ना.
एक. क्या बोला? क्या बोला उन्होंने? क्या बोला?
काय सांगितलं त्यांनी?
कितनी बाई होती?
किती बाया होत्या? कितला बाया होत्या? आणि काय तिथं बिस्किट?
एक बिस्किट.
तुला खाधा का?
बिस्किट के अंदर पाउडर था. अभी वो जैसा नींद आ जावे या नशा आ जावे, कुछ तो भी ऐसा होगा.
ते बेचारा जाएगा.
चाय पिएगा ना?
ऐसे बच्चे लोग ने तोड़ा ना बिस्किट.
हाँ? थोड़ा.
है ना बेचारा.
हाँ, उधर फेंका, उधर ही है ना.
Forensic, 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 forensic.
कौन सा आपका झोपड़पट्टी का क्या नाम?
इंदिरा नगर सर.
इंदिरा.
उल्हासनगर शहरात लहान मुलांना पळवून नेणारी महिलांची टोळी सक्रिय झाली. एका लहान मुलाला बिस्किट खाऊ घालून पळवून नेत असताना एका महिलेला नागरिकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ही संपूर्ण घटना उल्हासनगर शहरातील तेजुमल चक्की या ठिकाणी घडली आहे. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात सदर महिलेला ताब्यात घेण्यात आले. आज दुपारच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प नंबर 1च्या तेजुमल चक्की शेजारी सविता मोरे यांचा मुलगा खेळत असताना त्या ठिकाणी अनोळखी चार महिला आल्या आणि त्यांनी त्या मुलाला बिस्किट खाऊ घातले. त्यानंतर पळवून नेत असताना तेथील नागरिकांनी या महिलांना पकडण्याचा प्रयत्न केला असता यातील एका महिलेला पकडलं आहे आणि उर्वरित महिला फरार झाल्या. या घटनेची माहिती भाजपचे महासचिव अमित वाधवा आणि त्यांच्या टीमला मिळताच त्यांनी आमदार कुमार आयलानी यांच्यासहित उल्हासनगर पोलीस ठाण्यात येऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली. सदर महिला परराज्यातील असल्याचं बोललं जात आहे. आता या घटनेचा अधिक तपास उल्हासनगर पोलीस करत असून आतापर्यंत या महिलांनी किती मुलांचं अपहरण केलं आहे किंवा खरंच या महिला मुलं चोरी करणाऱ्या आहेत याचा अधिक तपास पोलीस करत आहे. या घटनेनंतर उल्हासनगर शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी लहान मुलांवर लक्ष देण्याची गरज भासली आहे.
सविता मोरे आणि तीन जण होते ते, दोन पळाले, एक सापडले.
म्हणजे काय नेमकं काय केलं मुलाला?
पोराला बिस्किट देत होते ते.
आणि घेऊन चालले होते?
हा.
तुम्ही कुणाला कळवलं का याच्याबद्दल पोलीस स्टेशनला?
हा.
आम्ही स्वतः त्यांना घेऊन आलो.
स्वतः घेऊन आलो.
मी वाल्मिक मोरे, इंदिरानगर तेजुमल चक्की इथं राहतो. आम्ही लोक चार बायका होत्या, त्या तीन पळाल्या, एकीला पकडली. पोराला बिस्किट देताना आम्ही त्यांना पकडलं. ती बिस्किट खाऊ घालत होती, पोरानं खाल्लं नाही, ते फेकलं त्याने हातातलं, ओरडला, ओरडाओरडी झालं. तिथं आकाश बैलम नावाचा पोरगा उभा होता, त्याने तिला पकडली. ती धावपळ करायला लागली तेव्हा तिला पकडून रिक्षात बसून आम्ही पोलीस चौकीमध्ये तिला हजर केली.
पण ती ओळखीची होती, अनोळखी होती?
अनोळखी होती ती, अनोळखी बाया आहेत त्या. चार बाया होत्या. त्यांच्या भाषा पण समजत नाही, ते काय बोलतात. पोलीस स्टेशनमध्ये ऑन रेकॉर्ड आहेत, ते बोलत नाही काही.
तमिळनाडू असं काही बोलते ती, काय तमिळ बोलते, कन्नडी बोलते, ते कोणाला तिची भाषा कळत नाही. तिला आपण ॲड्रेस प्रूफ विचारला, ती काही सांगायला तयार नाही आहे. शेवटी या मुद्द्यावर शासनाने गांभीर्याने घेऊन त्याच्यावर चांगल्या प्रकारे ॲक्शन घेतली पाहिजे. साहेब कुमार आराणे साहेबांचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद आहे. साहेब असे वेळोवेळी सहकार्य करतील हे आम्ही आशा बाळगतो आणि साहेबांकडून अशी अपेक्षा आम्हाला मिळते.
मुझे मालूम पड़ा कि इंदिरा गांधी नगर में तेजुमल चक्की के पीछे बाजू एक झोपड़पट्टी एरिया में एक बच्चे को कोई 3-4 लेडीज़ मिलके उसको उठाने की कोशिश कर रही थी, प्रयास कर रही थी। उतने में उनके माँ बाप ने, आसपास वालों ने देख लिया और उन वो भाई को पकड़ा। वो भाई को पकड़ के सीधा पुलिस चौकी कंप्लेंट करके लेके आए। सभी लोग आसपास के वहाँ पे उनके बच्चे लोग वगैरह सब मिलके आज पुलिस चौकी में वो भाई जो चुरा रही थी और उसको खास करके बच्चे को बिस्किट खिला रही थी, उसके अंदर इन्होंने बिस्किट तोड़ के देखा तो पाउडर के जैसा कुछ सफ़ेद सा दिखा। आज ये पुलिस चौकी उसकी पूरी तकास कर रही है। वो कैनेडी टाइप भाई है जो हिंदी भी नहीं बात करती है। मैं सभी उल्हासनगर वासियों को आह्वान करता हूं कि कोई भी झोपड़पट्टी, बैरक या आसपास में ऐसा कोई अननोन बाई दिखे या बच्चे को पकड़ते हुए देखे या किधर घुसते हुए देखे तो एकदम सावधान हो जाए और पुलिस को इतला कर देवे। और उसके पीछे आप भी लोग भी वॉच करें कि क्या कर रही है, किधर जा रही है और कौन-कौन उसके साथ में है। सभी लोग इसके ऊपर ध्यान देवे, नहीं तो उल्हासनगर में से बच्चे जाएंगे तो ये बहुत बड़ा उल्हासनगर का नुकसान होगा। जय हिंद, जय भारत।
आज ऐसा कुछ शहर में हुआ है कि छोटे बच्चे को किडनैप करने का प्रयास किया गया। इनके माँ बाप और आजू बाजू वाले सतर्क हो गए और उस लेडीज़ को पकड़ा। वहाँ से कुछ लोग हमारे बीजेपी कार्यकर्ता थे, वहाँ के लोकल नागरिक, जिन्होंने मुझे और आमदार साहब को फ़ोन किया। आमदार साहब ने तुरंत संज्ञान लिया और हम लोग पुलिस चौकी आए। यहाँ पर सीनियर अधिकारी है, उनसे बात की और उनको कड़क से कड़क एक्शन लेने के लिए कहा गया है। और आमदार साहब ने इसे आह्वान भी किया है कि अगर आजू बाजू में अगर आपके यहाँ पर कोई अननोन फेस घूमता है या सस्पिशियस कोई आदमी ऐसा लगता है तो तुरंत 112 पे कॉल कीजिए, पुलिस का सहयोग लीजिए या आमदार साहब हैं कहीं पर भी जो भी अगर आपको सुविधा चाहिए, आमदार साहब है और पुलिस अवेलेबल है। हमारे लिए कोई भी काम रहेगा तो हमें बताइए। धन्यवाद।
आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.